जामनेर नगरपालिका व शेंदुर्णी नगरपंचायतीसाठी 2 डिसेंबरला उत्साहात मतदान झाले. शेंदुर्णीकरांनी सुमारे 70% मतदान केले आणि जामनेरला मतदानाची टक्केवारी 60.68 इतकी राहिली. जामनेरला मतदानाची टक्केवारी का घसरली याबाबत आता प्रशासनासह सर्वच राजकीय पक्षाने विचार करायला हरकत नाही. घसरलेली मतदानाची टक्केवारी ही मतदारांच्या नाराजीतून पुढे आली की प्रशासनाच्या जनजागृतीत आपण कुठे पडलो, कमी पडलो, यामुळे तर घटली नाही ना, याचाही विचार या निमित्ताने झाला पाहिजे. जामनेरला 1:30 ते 2 वाजेपर्यंत तुरळक हजेरी सर्वच मतदान केंद्रांवर दिसून येत होती. मतदारांना मतदानासाठी येण्यासाठी काही आमंत्रण लागते का याचाही विचार या निमित्ताने झाला पाहिजे. तसे पाहिले तर लोकशाहीचा हक्क म्हणून मतदारांनी स्वयंस्फूर्तीने मतदान केंद्रांवर आले पाहिजे. मात्र गेल्या काही वर्षात बदललेल्या राजकीय परिस्थितीत मतदारांना काहीतरी अपेक्षा असते, कुणीतरी येईल आणि आपल्याला मतदानासाठी घेऊन जाईल आणि घेऊन जाताना काहीतरी देईल ही अपेक्षा असल्याने मतदार उशिराने मतदान केंद्रावर येतात असा अनुभव आहे. दुपारी 3 नंतर गर्दी होईल अशी अपेक्षा होती, मात्र काही केंद्रांवर गर्दी कमी दिसून आली तर काही ठिकाणी गर्दी होती मात्र ती वाखाणण्याजोगी नव्हती. प्रभागनिहाय जामनेरला झालेले मतदान असे: प्रभाग क्रमांक 1 58.79%, प्रभाग क्रमांक 3 73.6%, प्रभाग क्रमांक 4 75.17%, प्रभाग क्रमांक 5 57.22%, प्रभाग क्रमांक 6 68.46%, प्रभाग क्रमांक 7 65.9%, प्रभाग क्रमांक 8 55.28%, प्रभाग क्रमांक 9 59.88%, प्रभाग क्रमांक 10 44.90% व प्रभाग क्रमांक 12 53.20%. याचा अर्थ सर्वात कमी मतदान 44.90% प्रभाग क्रमांक 10 मध्ये झाले आहे.